नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. परभणी भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त आज परभणीतल्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोरील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पूर्णाकृती पुतळ्यास वि विनम्र अभिवादन करण्यासाठी उबाठाचे शिवसेना खासदार संजय जाधव, दलित आघाडीचे जिल्हाप्रमुख संजय सारणीकर, निळ वादळ मित्रमंडळ आणि पदाधिकारी उपस्थित होते.
आज परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन आहे. त्यानिमित्ताने मी बाबासाहेबांच्या अश्वारूढ पुतळ्याला या ठिकाणी अभिवादन करण्यासाठी आलेलो आहे. बाबासाहेबांचं जीवन हे सगळ्याच्या जीवनामध्ये एक आदर्श असं एक व्यक्तिमत्व आपल्या सगळ्याला बघायला मिळालेलं आहे. त्यामुळे आपण भाग्यवान आहोत की आपल्या देशामध्ये बाबासाहेबांचा जन्म झाला. त्यापेक्षा वेगळं काही सांगायची गरज नाही. म्हणून आज महापरिनिर्वाण दिनाचं महापरिनिर्वाण दिनाच्या निमित्ताने मी त्यांना या ठिकाणी अभिवादन करतो.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.